महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. प्रकाश आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
Yes, sir.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. महाविकास आघाडीचा उमेदवारांचा प्रचार आसुडगाव पनवेल या ठिकाणी जोरदार चालू आहे आणि सर, आज पनवेल महानगरपालिकेच्या महाविकास आघाडीचा प्रचार, प्रभाग क्रमांक 9चा उमेदवाराचा प्रचार आसुडगाव या ठिकाणी चालू आहे. कशा प्रकारे पाहता, काय शुभेच्छा देता?
15 तारखेला होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये आसुडगाव येथे प्रचार फेरीचं आयोजन केलं गेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आमचे महानगरपालिकेचे अध्यक्ष पक्षाचे प्रकाशजी म्हात्रे, जो आमचा चेहरा आहे महापालिकेतला, त्यांना घेऊन आपण या निवडणुकीला समोर जायला मागतोय. त्यांच्यासोबत मालती पिंगला, भारती विश्वास पेटकर आणि निलिमा संदीप पाटील या आघाडीचे 4 उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवतात. गेल्या 5-6 दिवसापासून लोकांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर प्रकाश म्हात्रे आणि त्यांच्या सहकार्यांवर प्रचंड विश्वास जनतेने टाकलेला आहे. कारण गेल्या 5-6 दिवसापासून जे काही गलिच्छ राजकारण या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्याच्यावरनं आज महाविकास आघाडीच्या बाबतीत चांगली भावना जनमानसात तयार झालेली आहे. आणि प्रकाश म्हात्रे हा चेहरा आमचा आहे का, त्या पक्षाचा जो चेहरा आहे त्याच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्यांना पुढे घेऊन आम्ही जायला मागतोय. मला निश्चित विश्वास वाटते की या 4च्या 4 सीट महाविकास आघाडीच्या जिंकून आल्याशिवाय राहणार नाही.
सर, कुठले प्रश्न प्रभागात आहेत आणि आपले महाविकास आघाडीचे उमेदवार जनतेसमोर घेऊन जातात?
गेल्या 5-7 वर्षाचा कालावधी जर आपण पाहिला तर सुरुवातीच्या कालखंडात शेतकरी कामगार पक्षाची भावना होती की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काही आमचं काम चाललंय त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. परंतु प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेचा आग्रह धरला. जर आज सांगायला गेलं तर नागरिकांनी त्यांना विचारायला पाहिजे तुमचा मागचा जाहीरनामा आणा म्हणून, की कुठल्याही प्रकारे 5 वर्षाचा कर आम्ही नागरिकांना लावणार नाही अशा भावना जाहीरनाम्यात देऊन त्यांनी फसवणूक जनतेची केली आणि प्रचंड कराचा भार या ठिकाणी लावला. त्याच्यामुळे आमच्या समोर जे काही समस्या आहेत, तो जो कर माफीचा जो प्रश्न आहे तो मुद्दा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
पनवेल महानगरपालिकेमध्ये भाजपचे बिनविरोध उमेदवार निवडून आलेत, आपण कशा प्रकारे पाहता?
ते जरी निवडून आलेले असले तरी त्यांनी खूप गलिच्छ राजकारण केलं. अनेक पैशाची 50-50 लाख 1-1 कोटी रुपयाचा आमिष दाखवून त्यांनी त्यांना त्यांच्याकडे वळवण्यात ते यशस्वी झालेले आहेत. पण मला निश्चित विश्वास वाटते की या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.
आमदार प्रशांत ठाकूर असं म्हणतात की तुम्ही योग्य ते उमेदवार देऊ शकले नाही, त्यामुळे हा असा झालेला आहे आणि तुमच्या उमेदवारांना कुठला विरोध नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं कशा प्रकारे टीका करू शकता?
असं नाहीये.
जर मग अशा प्रकारचा तोंडाला पटका मारून गुजरातच्या गाड्या आणून तुम्हाला उमेदवाराला अर्ज मागे घेण्याची वेळ का आली? महाविकास आघाडीने किंवा त्याच्या मित्र पक्षांनी कुणाचे उमेदवार द्यावं आणि कुणाला उमेदवारी द्यावी तो त्या आघाडीचा प्रश्न आहे ना. दुसऱ्या पक्षांनी त्याच्यावर तोंड घालायचं काही कारणच नाही. प्रशांत ठाकूर जरी काही म्हणत असले तरी त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाहीये. हे प्रलोभनाच्याच पोटी हे मंडळी गेलेली आहेत.
त्यासोबत बातचीत करण्यासाठी दुसरे उमेदवार प्रकाश म्हात्रे देखील आहेत. सर, आज कुठले प्रश्न प्रभागात आहेत आणि जनतेसमोर कुठले घेऊन जात आहे तुम्ही, काय सांगाल?
नाही, प्रभागात सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे प्रॉपर्टी टॅक्सचा. जो प्रश्न आमची एकच घोषणा आहे की जर नवी मुंबई आणि मुंबई महापालिकेत 500 स्क्वेअर फीट पर्यंतची घरं ही जर टॅक्स फ्री होत असतील तर माझ्या पनवेलमध्ये का नाही? माझा हा प्रभाग आहे, हा लोअर मिडल क्लास ग्रुपचा प्रभाग आहे. छोटी छोटी घरं आहेत आणि सगळ्यांना 8 ते 10 हजारचा ॲव्हरेज टॅक्स आलाय. माझी एक घोषणा आहे की आमचा जर महाविकास आघाडी सत्ता आली तर हे मुंबई आणि नवी मुंबईच्या धर्तीवरती आम्ही 500 स्क्वेअर फीट पर्यंतची घरं टॅक्स फ्री करू. आसुडगावमध्ये आम्ही उभे आहेत. आसुडगावमध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे तो पाण्याचा. आसुडगावमधल्या आमच्या महिला भगिनी रात्री 4-4 वाजेपर्यंत जागतात. पनवेल आणि नवीन पनवेलला जोडून असलेला हा गाव आहे, परंतु इथं रात्रभर महिलांना पाण्यासाठी जागावं लागतंय. अत्यंत ज्वलंत प्रश्न पाण्याचा आहे. आणि माझ्या हातात 2017चा या प्रशांत ठाकूरांचा दशमान सूत्री नावाचा एक अजेंडा आहे. या अजेंडामध्ये कुठल्या गोष्टी ह्यांनी केलेत हे दाखवावं. 24 तास पाणी पुरवठा. आज बघायला गेलं तर पालिकेत टँकर माफियांचा सुलसुलाट झालेला आहे. कुठेही टँकर नाही. शैक्षणिक सुविधा पुरवण्याचा त्यांचा वायदा होता. आज जर बघितलं आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा नसत्या तर सर्वसामान्यांना शिक्षण घेणं मुश्किल झालं असतं. यांनी सांगितलं आम्ही चांगली उद्यानं देऊ, चांगले रस्ते देऊ, पण या सगळ्या ठिकाणी फोल झालाय. मी या प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून जो काय पैसा कमवलेला आहे तो पैसा या नगरसेवकांच्या खरेदी विक्रीसाठी गेलेला आहे. म्हणून माझी संपूर्ण नागरिकांना विनंती आहे, ज्या पद्धतीचा ज्या प्रकारचा प्रचार गेली 3-4 दिवस आम्ही करतोय, सर्वसामान्य नागरिका पूर्ण कन्व्हिन्स आहे, सत्तांतर अटळ आहे आणि महाविकास आघाडी सत्तेवरती येणार आहे आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची संधी महाविकास आघाडीलाच मिळणार आहे, हा माझा ठाम विश्वास आहे.
प्रभागातील जनतेला काय आश्वासन करताय आणि काय आवाहन करताय?
प्रभागातील जनतेला माझं एकच आश्वासन आहे की 500 स्क्वेअर फीट पर्यंतची घरं टॅक्स फ्री झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि माझा स्वभाव जो आहे हा लढवय्या स्वभाव आहे. आम्ही स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब, दत्तूशेठ पाटलांचे वारसदार आहोत. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या टेमोडे वळवलीला SEZचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी मुंबई ऊर्जाची जेव्हा लाईन गेली तेव्हा इथले आमदारही हातबल झाले होते, पण आम्ही स्वतः बाळाराम पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. सिडकोत गेलेल्या जमिनीलाही 1 लाख रुपये गुंठा मिळवून दिला. कोलवाडी आणि त्या पलीकडच्या जमिनीला 20 लाख रुपये गुंठा मिळवून दिला. आणि त्याच धर्तीवरती SEZचं काम चालू होणार आहे. त्या SEZच्या लोकांनाही त्या प्रकल्पग्रस्तांनाही आम्ही मोबदला मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा ठाम विश्वास आहे, कारण माझा संघर्षावरती विश्वास आहे. लोकनेते दिबा पाटील साहेब आणि दत्तूशेठ पाटलांचा वारसदार किंवा त्यांच्या संघर्षातून तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि ह्या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आतापर्यंत जो प्रतिसाद आहे त्याच्यावरनं माझा विजय आणि माझ्या संपूर्ण या प्रभागाचा विजय हा अतिशय सुकर दिसतोय.
तर विरोधक टीका करत आहेत की प्रभागातले नगरसेवक आपले मिसेसच राहिलेले आहेत. हा प्रभागाचा विकास का थांबला, मग काय कारण आहे?
प्रभागाचा विकास थांबला कारण याच्यामधले प्रभागातले काही आमचे नगरसेवक होते, त्यांना मध्येच काहीतरी आमिष दाखवले गेले आणि त्यांनी आमची साथ सोडली आणि त्याच्यामुळे आसुडगावचा काही प्रश्न प्रलंबित राहिले असतील. पण कसं आहे, बीजेपी म्हणजे भूलथापा देणारा एक नंबरचा पक्ष. जसं लोकनेते दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव येणार म्हणून आमची जनता अगदी चातकासारखी वाट पाहत होती, आज त्यांना फसवलंय. इकडची आमचे माजी नगरसेवक आता जे माझ्या समोर उभे आहेत त्यांनाही काही आमिष दिली, अशी रोजगाराची संधी देऊ, अशा गावाचा विकास करू, पण काहीच झालेलं नाही. खरं तर आमचा या शेतकरी कामगार पक्षाचा कायम संघर्षावरती विश्वास राहिला आणि आम्ही जर संघर्ष करून आमच्या वळवली टेंभोड्यामध्ये पाणी नव्हता, आम्ही पाणी रातच्या रात्री जाऊन आम्ही त्या नवी मुंबईच्या लाईनला ठोकून पाणी मिळवलंय. कारण आमच्यामध्ये ताकद आहे, आमच्यामध्ये शक्ती आहे, इच्छाशक्ती आहे की आम्ही जे करतो सांगतो ते करून दाखवतो. आणि आम्ही जनतेला विश्वास देऊ इच्छितो की आम्ही जे आश्वासन आज देतो निवडणूक म्हणून नाही, तर आपण नंतरही ती पूर्ण केल्याची खात्री करा. अशी वेळ येणार नाही की जो 2017चा जाहीरनामा बघा, दशमान दशसूत्री म्हणून एक चांगला गोंडस नाव दिलाय, पण त्या दशसूत्रीमधली एकही योजना यांनी पूर्णत्वाला नेली नाहीये, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
प्रभागातील आपल्याच महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी माघार घेऊन भाजपचे महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत, आपण कशा प्रकारे पाहता?
नाही, आताच तुम्ही सांगितलं की आमदार प्रशांत ठाकूरांचं म्हणणं होतं की आम्ही चांगले उमेदवार देऊ शकलो नाहीत. आमचे उमेदवार अत्यंत सर्वसामान्य आहेत, परंतु ते लोकांशी टचमधले आहेत. खरेदी विक्री करणं आणि लोकांना ब्लॅकमेल करणं हा भाजपचा जुना धंदा आहे. आमच्या त्या भगिनी कदाचित त्यांना बळी पडल्या असतील, पण त्याचा काही परिणाम नाही. देव देव छप्पर फाडके देतो. आम्हाला त्यांच्यापेक्षाही वरचढ उमेदवार या ठिकाणी निलिमाताईंच्या रूपाने मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळं हा प्रभाग अधिक बळकट झालेला आहे. आणि हा प्रभाग शेवटी शेतकरी कामगार पक्ष काशीनाथ पाटील साहेब यांच्या जुना पंचायत समितीचा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे याच्यात निवडणुकीला विजय हा अतिशय आमचा सोपा आहे असं मला वाटतं.
मॅडम, तुम्ही काय तुमची ओळख करून द्या आणि प्रभाग कुठला आणि काय आहे?
नमस्कार, मी भारती विश्वास पेटकर, प्रभाग क्रमांक 9 ब मधून ही निवडणूक लढवत आहे.
का प्रभागातील कुठल्या समस्या आहेत आणि तुम्ही जनतेसमोर काय घेऊन जाता?
प्रभागातील मालमत्ता कर यांनी जो वाढवला आहे तो आम्ही कमी करण्यात जास्त यशस्वी होऊ ही मी आशा करते.
जनतेला काय आवाहन करता याच्या प्रसंगी?
जनतेला मी आवाहन करते की मागील 5 वर्षा मागच्या 5 वर्षात यांनी जो विरोधी पक्षांनी जो आपल्याला आश्वासन दिलं होतं ते काही पाळले नाही. यांना या टायमाला यांना त्यांची जागा दाखवून द्या आणि आमच्या पॅनलला निवडून द्या, ही मी आवाहन करते.
दुसरे उमेदवार?
महाविकास आघाडीचा.
डिमांड.
सर, आज आपल्या प्रभाग क्रमांकातला
थोडी बाईट घेतो येईल का अजून?
सर, हा, त्यांचे घेतले सर आज दिले, त्यांची घेतली. प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचार दौरा चालू आहे महाविकास आघाडीचा. सर, आज प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी दादा लाईव्ह चालू आहे, मध्ये नका येऊ प्लीज, लाईव्ह आहे, मध्ये नका येऊ. सर, प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार दौरा चालू आहे. नागरिकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि काय सांगता आजच्या प्रसंगी?
नमस्कार, पहिले माझं नाव सांगतो. माझं नाव विश्वास पेटकर. मी वलवली गावचा माजी सरपंच आणि शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख. माझी सौभाग्यवती पेटकर भारती विश्वास या प्रभाग क्रमांक 9 ब मधून निवडणूक लढवत आहेत. शेतकरी कामगार पक्षातर्फे निशाणी शिट्टी आहे. तर बघा, जनतेचा रिस्पॉन्स संपूर्ण ही स्थानिक जनता ही आमच्या बरोबर आहे. कारण मालमत्ता कराचा मोठा प्रश्न आहे, मालमत्ता कराचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, रस्ते गटारे आहेत. ही परिस्थिती बघा आज, ही खाली तुम्ही दाखवा ही परिस्थिती, रस्ते नाही, गटारे नाहीत. आणि यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आमची जनता आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला भरघोस मताने विजय करा अशी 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 आशा व्यक्त करतो. बघा, हा जो आसुडगाव आहे, या आसुडगावच्या परिसरामध्ये लेडीज बार आहेत, हे आम्ही नक्कीच बंद करणार. आणि हे जे गावामध्ये बहुतेक अतिक्रमण चाललेलं आहे यासाठी नक्कीच आवाज उठवणार आणि नागरिकांना असं शांत दिलासा, माझ्या माता भगिनींना शांत दिलासा देणार की या प्रकारचे कोणत्याही प्रकारचे असे अवैध धंदे चालू नाही पाहिजे.
मॅडम, तुमची ओळख पहिल्यांदा तुम्ही बोलणार आहे? मॅडम, तुमची ओळख करून द्या आणि कुठल्या प्रभागातून कुठल्या
मी मालती पिंगळा, मी प्रभाग 9 मधून उमेदवारी आहे आणि अ मधून.
नागरिकांचा रिस्पॉन्स कसा येतोय, काय सांगाल आजच्या प्रसंगी?
खूप छान आहे रिस्पॉन्स.
काय नागरिकांना आवाहन करता आजच्या प्रसंगी?
आव्हान मी एवढंच करेन की येत्या 15 जानेवारीला शिट्टी आणि झाडूला वोट करून चांगला विजयी करून.
यांचा घ्या. आम आदमी पार्टी.
ओके मॅडम, आज प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी प्रचार दौरा चालू आहे. नागरिक काय रिस्पॉन्स देतात, कुठल्या समस्या घेऊन नागरिकापर्यंत तुम्ही जाताय?
माझं नाव निलिमा पाटील, प्रभाग 9 क मधून मी आहे. ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवसापासूनच मला प्रेशरवाईज करण्यात आलं, कारण मी ही निवडणूक लढू नये असं अशा सगळ्यांच्या भावना होत्या. पण मी प्रभागासाठी जी कामं केलेली नाही आहेत किंवा जी कामं करायची आहेत त्याच्यासाठी समोर येणार आणि प्रत्येक वेळी लेडीजच्या मागे खंबीरपणे उभं राहणार आणि प्रभाग 9 क चा जो परिसर आहे तो नक्कीच सुधरून दाखवणार. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द.
कोण तुम्हाला अडवलं होतं, म्हणजे त्रास कोण काय सांगा?
मी तर सर नाव नाही घेऊ शकत, पण मला एवढं प्रेशरवाईज करण्यात आलं की मी 2 दिवस घर सोडून बाहेर होती. जेव्हा मी घरी आली तेव्हा पण मला प्रेशरवाईज करण्यात आलं. मी पोलीस स्टेशनला काही गेली नाही, कारण की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तो विषय खूप वाढला असता. पण आम आदमी पक्षाचे जे माझे अध्यक्ष आहेत रुपेश कदम सर, ते नेहमी माझ्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिले, आज पण आहेत, आता पण आहेत आणि यापुढे पण राहणार. म्हणून मी आम आदमी पक्षातून एबी फॉर्म घेऊन अर्ज भरला होता. तरी सुद्धा खूप प्रेशरवाईज करण्यात आलं की तुम्ही हा इलेक्शन लढू शकत नाहीत, तुम्हाला मतं पडणार नाहीत, तुम्ही निवडून येणार नाहीत. पण मी एक जिद्द ठेवली, हरण्यामध्येच खूप मोठी जीत आहे.
तुमचं नाव आणि कुठल्या प्रभागातून होते?
माझं नाव निलिमा पाटील आहे, मी प्रभाग 9 क मधून आहे, गाव माझं टेंभोडा आहे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आपली निशाणी लक्षात ठेवा. आमदार बाळाराम पाटील साहेब आगे बढ़ो, प्रकाश दादा आगे बढ़ो, भारती पेटकर आगे बढ़ो, नीलिमाताई आगे बढ़ो, भारती सिंह आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. मालमत्ता कर कमी करण्यासाठी लक्षात ठेवा, चांगले रस्ते गटारे करण्यासाठी, मालमत्ता कर कमी करण्यासाठी, मालमत्ता कर कमी करण्यासाठी, रस्ते गटारे चांगले करण्यासाठी, चांगला पाणी पुरवठा करण्यासाठी, चांगले शिक्षण घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की.
ताईला सांगा लक्षात ठेवा सिटी, काकाला सांगा लक्षात ठेवा सिटी, असं बोला. सगळ्यांची नावं घ्या,
पाहिजे, सत्ता पलटी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाविकास आघाडीचा ताईला सांगा, ताईला सांगा, मालमत्ता कर कमी करण्यासाठी ताईला सांगा, ताईला सांगा, चांगले शिक्षण घेण्यासाठी, रस्ते गटारे चांगले करण्यासाठी ताईला सांगा, मला सांगा, मला सांगा.
सगळ्यांची नावं घ्या, सगळे.
अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाविकास आघाडीचा आमदार बाळाराम पाटील साहेब आगे हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारती पेटकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारती पेटकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपनी निशाणी लक्षात ठेवा, सर्वांना सांगा.
कोण म्हणते येणार नाही बोला?
हा, कोण म्हणते?
आसुडगावमधील रहिवाशांनो, लक्षात घ्या, पनवेल महानगरपालिकेची ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. गेल्या 8 वर्षामध्ये सत्ताधारी पक्षाने आपल्यावरती लादलेला प्रचंड प्रॉपर्टी टॅक्स, त्याचबरोबर
चला, चला, बंद करा ना. चलतो मला काय नाही.
याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रकाश म्हात्रे, मालती पिंगळा, भारती पेटकर आणि नली.